काही न्यूज चॅनलवर कालपासनं एक बातमी फिरते आहे, ती अशी की पन्नास वर्षानंतर सातबाऱ्यामध्ये अकरा पद्धतीचे बदल करण्यात आलेले आहेत आणि ते बदल कोणकोणते ते इंग्लिश सांगत आहेत. तर आपण नेमके ते बदल कधी करण्यात आले, ती बातमी कधी लावण्यात आली आणि ती बातमी आताच का लावण्यात आली, त्याचबरोबर ते बदल कोणकोणते आहेत आणि ते बदल मी तुम्हाला थोडक्यात समजून सांगणार आहे. चला आपण स्टेप बाय स्टेप जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मुळामध्ये सातबारा म्हणजे काय हे जाणून घ्या की तुमच्या जमिनीचा मालकी हक्क दर्शवणारा कागदपत्र म्हणजे सातबारा. आता त्या सातबाऱ्यावर दोन प्रकारच्या नोंदी असतात, एक म्हणजे गाव नमुना सात आणि दुसरं म्हणजे गाव नमुना बारा. गाव नमुना सात म्हणजे काय, तर त्याच्यावर तुमच्या जमिनीचा मालकी हक्क असतो, म्हणजेच काय की तुमची जमीन किती क्षेत्र आहे आणि तुमचं नाव वगैरे त्या ठिकाणी असतं. त्याचबरोबर गाव नमुना बारा मध्ये तुमच्या शेतीमध्ये तुम्ही कोणकोणती पिकं घेतायत त्याची नोंद असते. अशा पद्धतीचा सातबारा असतो हे तुमच्या लक्षामध्ये आलेलं आहे. आता त्याच्यामध्ये पन्नास वर्षानंतर जे काय अकरा पद्धतीचे बदल करण्यात आलेत ते आपण स्टेप बाय स्टेप जाणून घेऊयात. आता सातबारा तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय. जसा सातबारा सुरू झाला तर त्याच्यामध्ये पहिले काय असतं, गाव नमुना सात, आणि या गाव नमुना सात मध्येच गावाच्या नावासोबत कोड क्रमांकही तुम्हाला आता दिसणार आहे. जो मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय तो आहे कोड क्रमांक. तो पहिले नव्हता, पहिले गावाचं नावच असायचं आणि आता त्या ठिकाणी काय कोड क्रमांक त्या ठिकाणी दिसतो आहे. त्यानंतर दोन नंबरचा बदल कुठला आहे, तर लागवड योग्य आणि लागवड नसलेलं क्षेत्र स्वतंत्रपणे दाखवले जाणार आहे. आता आपण म्हणतो लागवडी खालील क्षेत्र आणि पडीक क्षेत्र म्हणजे जे लागवड योग्य नाही, तर या दोन्हीचा उल्लेख त्या ठिकाणी असणार आहे, जे स्क्रीनवर दाखवतोय तशा पद्धतीनं. त्यानंतरचा तिसरा बदल जो आहे की शेतीसाठी <clears throat> हेक्टर आर चौरस मीटर हे मापक लावले जाणार, मापन पद्धत आपण ज्याला म्हणतो, आणि बिन शेतीसाठी येणेही लावले जाणार. आता हे सरळ आणि सोपं आहे. म्हणजेच काय की आपण जमीन कशामध्ये मोजतो, ती हेक्टरमध्ये मोजतो, गुंठ्यांमध्ये मोजतो. ठीक आहे. आता जमीन जर असेल शेतीसाठीची तर ती हेक्टरमध्ये विकल्या जाते आणि जर ती बिगर शेतीसाठी असेल तर ती एन ए म्हणजेच काय नॉन ॲग्रिकल्चर, जी शेतीसाठी वापरत नाही बिगर शेतीसाठी, तर तो सुद्धा उल्लेख आता त्या ठिकाणी असणार आहे किंवा तशा पद्धतीचं त्याचं मापन होणार आहे. त्यानंतर चौथा बदल जो आहे की यापूर्वी इतर हक्कांमध्ये दिला जाणारा खाते क्रमांक आता थेट खातेदाराच्या नावासमोर दिसेल. इतर वेळेस तो बाजूला असायचा, आता तुमच्या नावासमोरच तुमचा खाते क्रमांक तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो, तो माझा स्वतःचा सातबारा आहे. त्यानंतरचा आहे पाचव्या नंबरचा बदल आहे, मृत व्यक्ती, कर्जबोजे आणि ई कराराच्या नोंदी कंसात दर्शवण्याऐवजी त्यावर आडवी रेष मारली जाणार. आता काय, मागे आपल्याला ते कंसामध्ये दिसलेलं जायचं, कोणावर बोजा आहे अमुक ढमुक किंवा कोणाचं उतरवलेलं आहे. आता तुम्हाला थेट त्या ठिकाणी आडवी रेष त्या नावावर मारलेली असायची, ठीक आहे, म्हणजे ते कमी केलेले असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतरचं सहा नंबरचं, सहा नंबरचा बदल काय आहे की फेरफार प्रक्रिया पूर्ण न झालेल्या जमिनींसाठी प्रलंबित फेरफार असा स्वतंत्र रकाना असणार. आता हे लक्षात घ्या, समजा तुम्ही बक्षीसपत्र केलं असेल, तुम्ही वाटणीपत्र केलं असेल, तुम्ही खरेदी केली असेल, त्यानंतर तुमच्या नावानं सातबारा झाला असेल आणि त्या सातबाऱ्याचा फेर मंजुरीसाठी पाठवलेला असेल, परंतु तो मंजूर व्हायचा राहिला असेल, मग तो जो पिरियड असतो त्या पिरियडच्या दरम्यान तो फेर झाला किंवा तो सातबारा झाला, त्या ठिकाणी तो फेर झाला प्रलंबित, मग ते त्या ठिकाणी त्या रकान्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला ते दिसणार आहे. म्हणजेच काय, याच्यानं ट्रान्सपरन्सी येते, पारदर्शकता येते त्या जमिनीच्या व्यवहारामध्ये, यातनं मग फसवणुकीचे प्रकार टाळतात, अशा पद्धतीचं ते आहे. <clears throat> त्यानंतरचं सातव्या नंबरचं आपण बघूयात, तर सर्व जुन्या फेरफार क्रमांकासाठी वेगळा रकाना तयार केला जाणार. म्हणजेच काय, जसं तुम्हाला गाडीचं उदाहरण देतो, मी एखादी गाडी घेतली, ती गाडी घेतल्यानंतर मी त्या गाडीचा फर्स्ट ऑनर, मी ती गाडी एखाद्या व्यक्तीला विकली तो त्या गाडीचा सेकंड ऑनर, ती गाडी त्या व्यक्तीनं तिसऱ्या व्यक्तीला विकली तो तिचा थर्ड ऑनर. तशाच पद्धतीनं जुना सातबारा आहे तो मी माझ्या नावावर करून घेतलाय, तर मग तो फेर तो फेर नंबर, त्याच्यानंतर मी तिसऱ्या व्यक्तीला विकलाय तो फेर नंबर, म्हणजेच काय की तो तो सातबारा किती ठिकाणी हस्तांतरित झालाय त्याची हिस्ट्री हिस्ट्री असेल त्याची त्या ठिकाणी तुमच्या लक्षात आला असेल तर ती हिस्ट्री त्या ठिकाणी असेल. त्यानंतरच आहे दोन खातेदारांच्या नावामध्ये ठळक रेष असणार आहे, त्यामुळे नावे स्पष्टपणे वाचता येतात. पहिले काय व्हायचं, सातबाऱ्यावर जम्बलिंग व्हायचं. काय व्हायचं की माझं नाव असायचं, पुढं माझं क्षेत्र असायचं, खाली दुसऱ्याचं नाव असायचं, त्यामुळे कन्फ्युजन व्हायचं. पण आता तसं नाहीये, माझं नाव त्याच्या खाली तुम्हाला आडवी रेष, त्याच्यानंतर दुसऱ्याचं नाव, दुसरी आडवी रेष, अशा पद्धतीचं आहे. त्याच्यानंतर नऊ नंबरचा बदल जो काय की गट क्रमांकासोबत शेवटचा फेरफार क्रमांक आणि त्याची तारीख इतर हक्क रकान्यात शेवटी दाखवली जाणार. म्हणजेच काय की बा गट क्रमांकासोबत गट क्रमांक आहे आणि त्याचा शेवटचा फेर कधी घेतला गेलेला आहे, म्हणजे माझा गट नंबर आहे किंवा माझा सातबारा आहे तर त्या सातबाऱ्यावर माझा गट क्रमांक जो आहे, ठीक आहे, तर माझ्या गट क्रमांकाच्या शेजारी त्या गट क्रमांकाचे फेर, शेवटचा फेर, शेवटची हिस्ट्री त्या ठिकाणी त्याचा त्याचा नंबर, फेरफार नंबर जो असतो तर त्याच्यावर त्या ठिकाणी दिसतो. फेरफार नंबर म्हणजे काय की तो फेरफार नंबर तुम्ही टाकला किंवा तो दिला तहसीलमध्ये तर ते डॉक्युमेंट येतं तुमच्याकडं, त्या डॉक्युमेंटमध्ये संबंधित गटाचा सातबाऱ्याचा तो फेर कधी घेतलेला आहे, कोणाकडनं घेतलेला आहे, तो वाटणीपत्रक झालाय का, तो बक्षीसपत्र झालाय का, तो खरेदी करून घेतलाय का, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी ते असतं. ते हिस्ट्री असते आपली, त्याच्यावरून आपल्याला सगळं आपलं खरं खरं कशा पद्धतीने व्यवहार झाला हे कळत असतं. ठीक आहे. त्यानंतरचं दहाव्या नंबरचं आहे बिनशेती क्षेत्रासाठी आर चौरस मीटर हेच एकक असेल. म्हणजेच काय, जे येणे झालेले आहेत ते स्क्वेअर फुटामध्येच असेल, त्याच्यासाठी हेक्टरी एकक असणार नाही. त्याच्यानंतरचं अकरा नंबरचं आहे, बिनशेतीच्या सातबारा उतार्याच्या शेवटी आता क्षेत्र अकृषक क्षेत्रामध्ये रूपांतरित झाल्याची नोंद असणार आहे. म्हणजेच काय की एखादा सातबारा जो येणे झालेला आहे, जो बिगर शेती झालेला आहे, ज्याचा शेतीसाठी वापर करण्यात येत नाही असा, त्या ठिकाणी त्या सातबाऱ्यावर त्याचा उल्लेख असेल, त्याच्यामुळं त्या सातबाऱ्याचे वेटेज वाढेल आणि तिथं लोकांना कळेल की हे येणे झालंय की त्या ठिकाणी शेतीसाठी आहे. त्याच्यामुळं घेणाऱ्याला देणाऱ्याला ते त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी त्या ठिकाणी निर्माण येते. अशा पद्धतीचे अकरा बदल आहेत. आणि ही बातमी म्हणजे ही जी अपडेट आहे ही दोन हजार वीस ची आहे. मी खूप त्या ठिकाणी सातबारा म्हणजे तो महसूल विभागाचा जी आर शोधत होतो, पण आजच्या तारखेमध्ये कालच्या तारखेमध्ये कुठे दिसतच नव्हता आणि झी चोवीस तासनं ही बातमी लावली होती, त्याच्यामुळं शेतकऱ्यांमध्ये थोडे संभ्रम निर्माण झाले होते, कशा पद्धतीचे बदल झालेत, तर ते बदल मी तुम्हाला सांगितलेत. दोन हजार वीसचा जी आर आहे ते सगळे शेत सगळे शेतकऱ्यांकडे आहे, परंतु या माध्यमातून आता आपली उजळणी झाली, ज्यांना हे सगळं माहिती नव्हतं त्यांना माहिती झालं. आणि मला ही सगळी याच्यामध्ये जो जी आर आहे दोन हजार वीसचा, जो आमचे मित्र आहेत सचिन काटे, सध्या रायगडला आहेत तलाठी म्हणून, त्यांनी पाठवला. आणि त्याचबरोबर आमचे आमचे तलाठी मोगल साहेब असतील, त्यानंतर आमचे मदनदादा असतील, यांची मला ही माहिती गोळा करताना मदत झाली, हे मुद्दे तुम्हाला एक्सप्लेन करताना त्यांचे सुद्धा आभार. अनेक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ गेला तर त्यांच्यामध्ये जनजागृती होईल. आणि ह्या आपल्या बेसिक गोष्टी आहेत. शेती म्हटल्यानंतर सातबारा आला, बरोबर, वावर आहे तर पावर आहे आणि ती पावर या सातबाऱ्यामुळे आहे, बरोबर. त्याच्यामुळे हा तुम्हाला कळालाच पाहिजे. आजकाल शेतकऱ्याचा मुलगा तुम्ही म्हणवत असाल आणि सातबारा तुम्हाला वाचता येत नसेल तर थुये तुमच्या जिंदगानीवर, ठीक आहे. म्हणून वावर आहे तर पावर आहे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला बेल आयकॉन दाबा. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.